नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि Kavya's recipe या चॅनलवर स्वागत आहे. लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी आज आपण हेल्दी शेंगा लाडू आणि चिक्की बनवणार आहे. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला शेंगा भाजून घ्यायची आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला एक 5 ते 7 मिनिट शेंगा भाजून घ्यायचे. शेंगा थंड झाल्यानंतर त्याचे सालपट काढून घ्यायचे आहे. एक मोठी वाटी गूळ घ्यायची आहे. नंतर त्याच वाटीने शेंगा घ्यायचे आहे. हे मिक्सरला बारीक करून घ्या आणि नंतर मध्ये चेक करा की खाली गूळ चिटकलाय का नाही आणि अजून एकदा फिरवून घ्या. पहा किती छान प्रकारे आपले गूळ आणि शेंगा एकजीव झालेले आहे, बारीक झालेले आहेत व्यवस्थितपणे. आता एका ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घ्या. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळवून घ्या. अगदी सोपी अशी पद्धत आहे. गूळ चिकट असल्यामुळे अजिबात कोरडे झालेले नाही, त्यामुळे लाडू लवकर वळले जातात. ह्याच्यामध्ये तुम्ही तीळ देखील भाजून घालू शकता. आता थंडीचे दिवस आले आहेत, तीळ उष्ण असते, त्यामुळे एक पाव वाटी तुम्ही तीळ भाजून ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. एवढ्या सारणामध्ये आपले एक 14 ते 15 लाडू तयार झाले आहेत मीडियम साईजचे. हे बघा किती छान लाडू दिसत आहे. आता आपण चिक्की करूया. त्यासाठी नॉनस्टिक कढईमध्ये एक चमचा तूप घ्यायचे आहे आणि एक मोठी वाटी गूळ घ्यायचे आहे. अजिबात ह्याच्यामध्ये पाणी घालायचे नाही. हळूहळू गूळ विरघळतो. तुम्ही किसलेले गूळ देखील घेऊ शकता, त्यामुळे लवकर गूळ विरघळतो. हे पहा, गूळ थोडे थोडे मेल्ट होत आहे. एक 5 मिनिटांनंतर अशा प्रकारे गूळ होतो. 2 मिनिट अशाच प्रकारे चमचा फिरवत राहा. आता शेंगा घालण्याच्या आधी चेक करा की गूळ घट्ट होत आहे का नाही. त्यासाठी एका छोट्या प्लेटमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये ते मेल्ट झालेले गूळ घाला. बघा, गूळ अजिबात खाली सरकत नाहीये, एकाच ठिकाणी घट्ट होऊन थांबलेले आहे. आता त्याच वाटीनी शेंगा घालायचे आहे. 5 मिनिट अशाच प्रकारे आपल्याला हलवत राहायचे आहे. पहा, आता सध्याला तर गूळ आणि शेंगा आपल्याला एकजीव झालेले दिसत नाही. मुलांना बाहेरचे खायला देण्यापेक्षा अशा प्रकारे घरात तयार केलेले शेंगा लाडू आणि चिक्की लहान भुकेसाठी तुम्ही संध्याकाळच्या वेळी मुलांना देऊ शकता. हळूहळू आपले गूळ आणि शेंगा एकजीव होत आहे. गूळ घेताना तुम्ही विदाऊट केमिकल असलेले गूळ घ्या आणि त्याचा कलर लालसर असलेले घ्या. बघा, आपले गूळ आणि शेंगा व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहेत. आता त्याचा कलर अशा प्रकारे होतो.
खूप घट्ट होण्याच्या आधी आपल्याला एका बटर पेपरवर किंवा एका ताटाला तूप लावून आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. बेलनाच्या सहाय्याने आपल्याला ते लाटून घ्यायचे आहे किंवा माझ्यासारखे तुम्ही चमच्याने देखील फिरवू शकता. मला चमच्याने फिरवायला अगदी सोप्या पद्धतीने वाटत होते. मी चमच्याने अगदी आरामशीर सगळीकडे पसरून घेतलेले आहे आणि गरम असतानाच आपल्याला चाकूच्या सहाय्याने काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला चमच्याने करायचं नसेल तर तुम्ही बेलण्याने सगळीकडे अगदी पातळ अशी लेअर करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज प्लीज लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी बाहेरच्या चिक्कीसारखं आपल्याला आपल्या चिक्कीला कलर आलेले आहे. काप करून झाल्यानंतर एक 15 ते 20 मिनिट असे सोडा आणि थंड झाल्यानंतरच ते चाकूच्या साहाय्याने काढा. आता आपली चिक्की खाण्यासाठी रेडी आहे. अगदी बाहेरसारखी आपली चिक्की रेडी झालेली आहे आणि चव देखील खूप छान लागते. आता आपण तुकडे करून पहा, लगेच तुटते. बघा, आवाज देखील येत आहे.
तुम्हाला हे दोन्ही पदार्थ कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा.